26 डिसेंबर. एकाच ठिकाणी कंटिन्यू बसून राहू नका. तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या वेळेला हे तीन सेट करा. ह्याचे 30, 15 15 30. जुन्या लोकांनी, जे नवीन एकदम पहिल्यांदा बघून करतात त्यांनी 7 7 14, दोन्ही पायाचे मिळून 14, असे तीन एकाड एक. नंतर साईडला जुन्या लोकांनी 15 15 दोन्ही मिळून 30, नवीन लोकांनी 7 7 किंवा 10 10 रिपिटेशन, लय नको. ठीक आहे. नंतर बघा, हे दोन झाले, ह्याचे पण 30, जुन्या लोकांनी 30, नवीन लोकांनी 14, 7 7 14, असे अल्टरनेटला तीन तीन सेट करायचे. तुम्ही जेवढ्या चांगल्या हालचाली करणार तेवढी fat बर्न होणार, तेवढ्या कॅलरीज बर्न होणार. पण एकसारखं बसून एका ठिकाणी राहू नका. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, याला काय साधन लागतंय का, कुठल्या वस्तू लागतात का, कुठल्या gym चं साहित्य लागतं, काही नाही. कुठेही केव्हाही तुम्ही कधीही करू शकताय. फक्त कारणं कारणं सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा, हालचाली करा. शक्य असेल तर एक एक सेट करा, दोन दोन सेट करा, तीन तीन करा, तुमच्या कुवतीप्रमाणे करा. आणि हाच व्हिडिओ बघून तुम्ही दिवसातून 3-4 वेळा केलं तरी चालतंय. हालचाली पाहिजेत, एवढं गणित साधं लक्षात ठेवा, तर तुमचं पोट आणि वजन कमी व्हायला मदत होणार आहे. आणि ती लाईफस्टाईल बदलली पाहिजे. तात्पुरतं पोट आणि वजन कमी करून उपयोग नाही, हे सातत्याने केलंच पाहिजे तुम्हाला. हालचाली ह्या झाल्याच पाहिजेत. अशाच माझ्यासाठी फॉलो करा.